महाड तालुक्यातील ग्रामीण भागातून महिला व पुरुष बेपत्ता होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. बेपत्ता झालेल्यापैकी काही पुरुष व महिलांचा शोध लागला असून अद्यापही काही जणांचा शोध लागलेला नाही. महाड तालुक्यातील वरंडोली येथून वीस वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. दिशा प्रणित लाड असे बेपत्ता झालेल्या विवाहित महिलेचे नाव असून दिशा ही काल आपल्या घरातून कोणालाही काहीही एक न सांगता घरातून निघून गेली आहे. दिशा हिचे पती प्रणित किसन लाड यांनी आपली पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार महाड तालुका पोलीस ठाण्यात दिली असून दिशा ही घर सोडून का गेली याची माहिती अद्यापही अस्पष्ट आहे. घरच्या नातेवाईकांनी दिशाचे माहेर असलेल्या आमशेत या गावी तसेच आजूबाजूच्या इतर नातेवाईकांकडे तपास केला, मात्र दिशाचा कुठेही तपास न लागल्यामुळे त्यांनी थेट पोलीस ठाणे गाठलं आणि दिशा बेपत्ता झाल्याची रीतसर तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. बेपत्ता असलेले दिशा लाड कोणालाही आढळल्यास संपर्क करावा असे आवाहन महाड तालुका पोलीस यांनी केले आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.